आशीर्वादामुळे, सहकार्यामुळे आमचे ज्येष्ठ नागरिक आज नांदेडमध्ये तर नक्कीच सुखी समाधानी आहे.
होणार नाही, तर सर्वांचे या ठिकाणी आपण स्वागत करूया आणि विशेषतः उपस्थित आहेत त्यांचे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचे मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो.
कंट्रोल सर.
बाकी सगळ्यांचा डॉक्टर हंसराज वैद्य सरांना. सर्व टीम आपल्याला मदत करण्यासाठी इथं उपस्थित आहे. आपण
हे मी आपल्याला पुन्हा एकदा आता बराच वेळ झालेला आहे आणि मुख्य
नमस्कार, मी शिवानंद मिनगिरे, सहाय्यक आयुक्त, सामाजिक न्याय विभाग, नांदेड. आज डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या हॉस्पिटल येथे ज्येष्ठ नागरिकांसाठी शासनाने जे नुकतंच सुरू केलेली मुख्यमंत्री वयोश्री योजना व मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना या योजनेच्या अनुषंगाने आपण या ठिकाणी मेळावा ठेवलेला आहे. या मेळाव्यामध्ये नांदेड जिल्ह्यातील ज्येष्ठ नागरिकांचे फॉर्म आम्ही भरून घेणार आहोत. तर नांदेड जिल्ह्यातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना आम्ही आवाहन केलेलं होतं की या ठिकाणी आपण जर आलात, आपली माहिती आपण सांगितलात तर आमचे कर्मचारी या ठिकाणी आपला फॉर्म भरून घेणार आहेत. वयोश्री योजनेच्या अनुषंगाने जे ज्येष्ठ नागरिक 65 वर्ष वय आणि त्याच्यापेक्षा जास्त जास्त ज्याचं वय आहे त्यांनी वयोश्री योजनेचा लाभ घेता येईल त्यांना. तसेच तीर्थदर्शन योजना 60 वर्ष वयाच्या पेक्षा जास्त व्यक्तींचं तीर्थदर्शन योजनेसाठी या ठिकाणी आम्ही फॉर्म भरून घेणार आहोत. वयोश्री योजनेमध्ये ज्या व्यक्तींना, ज्या ज्येष्ठ नागरिकांना ज्या वस्तूची आवश्यकता आहे त्या वस्तूचं नाव टाकून जरी फॉर्म आमच्याकडे दिलं तर त्यांना आम्ही 3000 रुपयापर्यंत अनुदान शासनामार्फत देणार आहोत. तसेच तीर्थदर्शन योजनेच्या अनुषंगाने जवळपास Maharashtra तील 66 देवस्थान तसेच भारतातील 73 देवस्थान असे जवळपास 139 देवस्थान या ठिकाणी आम्ही सामाजिक न्याय विभागाकडून त्यांनी दर्शनाची व्यवस्था करून देण्यात येणार आहे. तर अशा सर्व ज्येष्ठ नागरिकांना मी आवाहन करू इच्छितो की आपण सर्वांनी फॉर्म भरून द्यावा आणि शासनाच्या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा ही माझ्याकडून मी विनंती करतो. धन्यवाद.
डॉक्टर हंसराज वैद्य यांच्या रुग्णालयात तळमजल्यात बरेच ज्येष्ठ नागरिकांसाठी हा जो योजना दोन्ही आहे, वयोश्री आणि तीर्थदर्शन या योजनेचा जी सुरुवात आहे फॉर्म भरण्याची ती झालेली आहे. त्याचप्रमाणे कायदेविषयक प्रबोधन आवश्यक आहे, कारण ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या समस्या आहे त्यांची हेळसांड होत आहे. तर 2007चा जो कायदा आहे ज्येष्ठ नागरिकांचा त्याबाबत देखील त्यांना सर्वांना मार्गदर्शन करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे विविध शासकीय जे योजना आहे ज्येष्ठ नागरिकांसाठी त्याबाबत देखील इथं सविस्तर माहिती देण्यात आलेली आहे. सर्व नांदेड येथील ज्येष्ठ नागरिकांना माझी नम्र विनंती आहे की आपण पात्र लाभार्थी आहात तर सर्व योजनांचा आपण नक्कीच लाभ घ्यावा. धन्यवाद.